नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत भाजपच्या राजकारणाविषयी, भाजपच्या मंडळींविषयी. नुकतेच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, जे की राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री देखील आहेत, त्यांनी दक्षिण महाराष्ट्रामध्ये असं एक वक्तव्य केलं की आगामी ज्या महापालिका निवडणुका आहेत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये कुणी कुणाचाही वशिला घेऊन आलं तर तिकीट मिळणार नाही. जो सक्रिय सदस्य नोंदणी करेल त्यालाच तिकीट दिलं जाईल, त्यामुळं कुणाचाही वशिला चालणार नाही, असे स्पष्ट संकेत, अशी स्पष्ट तंबी सगळ्या भाजप कार्यकर्त्यांना त्यांनी दिली. अर्थात यामागे भाजपच्या कार्यकर्त्यांना पळवण्याचा उद्देश असेल वगैरे वगैरे, पण खरंच अशा पद्धतीनं ग्रासरूटला तळागाळात काम करणाऱ्या भाजप कार्यकर्त्यालाच तिकीट मिळेल का? चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्याचा इतर जे नेते मंडळी आहेत भाजपमध्ये प्रदेश पातळीवरती तेही आदर राखतील का? या सगळ्याच गोष्टींवर, या सगळ्याच प्रश्नांवरती चर्चा करण्यासाठी आपण आज खास निमंत्रित केलंय आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकरी यांना. शिवाजीराव, या टॉक शो मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
शिवाजीराव, बावनकुळे म्हणालेत की जे सक्रिय सदस्यांची नोंदणी करतील, तळागाळामध्ये चांगलं काम करतील, त्याच भाजप कार्यकर्त्यांना जिल्हा परिषदा, पंचायत समित्या किंवा महापालिकांमध्ये तिकीट मिळेल. खरं आहे? खरं वाटतंय?
अर्थात भाजपाची पक्ष बांधणी आता सुरू आहे. विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्यांनी ज्या पद्धतीने पक्ष बांधणी जी हातात घेतली, पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यासाठी त्यांचे जे प्रयत्न चालू आहेत, तर त्याचा एक सदस्यता नोंदणी एक अभियान ते जे राबवत आहेत, तर त्याचा तो एक भाग आहे. आणि एकंदरीत आपले जे कार्यकर्ते आहेत, आपले जे काही कनिष्ठ पातळीवरचे जे नेते आहेत, उदाहरणार्थ समजा महानगरपालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि अगदी गाव पातळीवरती त्यांची जी बांधणी जी चालू आहे, तर त्यांना जो मेसेज पास करायचा आहे किंबहुना की तुम्ही जर सक्रिय जर राहिलात तरच तुम्हाला ती तुमचा विचार केला जाईल, एकतर पक्ष संघटनेमध्ये पद देण्यासाठी आणि जर निवडणुकीचा विचार करता निवडणुकीची उमेदवारी देण्यासाठी. हा त्यांनी जे म्हटलेलं आहे, तर एकंदरीत ह्या वाक्याचा विचार करता हे तितकंसं खरं आहे की ते करू शकतात त्या पद्धतीने, कारण त्यांनी पक्ष बांधणी ज्या पातळीवरती जी हातात घेतलेली आहे हे पाहता ते त्याच्यात तथ्य आहे, त्यांच्या वाक्यात तथ्य आहे.
अगदी बरोबर आहे. शिवाजीराव म्हणतात की ते भाजप ठरवेल ते करू शकतं, कारण आता अत्यंत बहुमतानं ते सत्तेत आहेत आणि त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढलाय. त्यामुळे ते भाजप कार्यकर्त्यांना अशा प्रकारचे तंबी देऊन त्यांच्याकडनं तळागाळातलं काम करून घेऊ शकतात. परंतु भाजपची ओळख गेल्या काही दिवसामध्ये अशी पण झालेली आहे, <clears throat> washing machine quote and quote अशा पद्धतीने त्यांना डिवचलं जातं, त्यांच्यावर टीका केली जाते, आरोप केला जातो की बाहेरचा नाराज कार्यकर्ता आतमध्ये आला की त्याला घ्यायचं, त्याला तिकीट द्यायचं आणि तो निवडून येतो. अशा पद्धतीची एक छबी तयार झाली आहे. अशा पातळीवर या वक्तव्याला किती अर्थ आहे?
खरं तर तुम्हाला या बाबतीत मी सांगू इच्छितो, विषय असा आहे की जसं भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जसं बॉलिवूड प्रसिद्ध आहे, बॉलिवूडच्या अनुषंगाने काही बातम्या असेल किंवा चर्चा असेल किंवा इतर सगळ्याच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या घडताना दिसतात, तसं राजकारणाचं म्हणजे पॉलिटिक्सचं बॉलिवूड झालेलं आहे. आता हे बॉलिवूड झालेलं आहे तर त्याच्यामध्ये भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट, शिवसेना दोन्ही गट आणि काँग्रेस हे सगळ्यांचं आपल्याला उहापोह केल्यानंतर त्याचं जे कसं बॉलिवूड झालेलं आहे अलीकडच्या काळामध्ये आपल्याला ते दिसतंय निश्चितच. आता विषय असा आहे की हे वॉशिंग मशीन आणि भाजपा हे जे समीकरण आपण जे बोलताय, तर वस्तुस्थिती अशी आहे की ज्यांच्यावरती आरोप झाले, किरीट सोमय्यांनी सुरुवात केली काही वर्षांपूर्वी आणि नंतर भाजपाच्या अनेक नेत्यांनी अगदी पंतप्रधान मोदींपर्यंत सगळ्यांनीच आरोप केले विरोधकांवरती आणि त्यांचे जे काही भ्रष्टाचार असतील किंवा त्यांचे जे कच्चे दुवे म्हणता येणार नाही आपल्याला, पण त्यांच्या ज्या चुकीच्या कामांचे जे काही पुरावे आहेत तर ते शोधले आणि त्याच्यावरती आरोप केले आणि केंद्रीय यंत्रणांचा त्याच्यामध्ये सहभाग करून परिस्थिती अशी निर्माण केलेली आहे की एकतर तुम्ही आमच्याकडे या आणि आमच्याकडे या, नाहीतर तुम्ही कारवाईला सामोरे जा. अर्थात त्यांच्याकडे गेल्यानंतर काय झालंय की त्यांना पदं मिळालीत अनेक नेत्यांना. अगदी आता अजित पवारांचंही उदाहरण घेऊ शकता, हे एकमेव उदाहरण आपण सध्या घेऊयात. अजित पवारांचा 70,000 कोटी सिंचन घोटाळ्याचा विषय निघाला, अजित पवार भाजपाच्या मदतीला गेले किंबहुना सहयोगी पक्ष ते बनले आणि मग त्यांचा घोटाळा हा नंतर राहिलाच नाही, किंबहुना ते स्वच्छ झाले. आता ही स्वच्छता मोहीम जी भाजपाची ही कितपर्यंत रुचते लोकांना, मतदारांना किंवा इतर नेत्यांना, तर ती फारशी रुचत नाही. कारण आयारामांची संख्या इतकी झाली की भाजपाचे जे मूळ कार्यकर्ते आहेत, जे नेते आहेत, जे पदाधिकारी आहेत, त्यांना संधी कशी देणार हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण भाजपामध्ये प्रवेश घेणाऱ्यांची संख्या अलीकडे म्हणजे रांग लागलेली आहे. तर हे सर्व पाहता स्वच्छता अभियान भाजपा राजकारणामध्ये या पद्धतीने जर राबवत असेल तरी ते मतदारांना रुचतंय असंच म्हणावं लागेल. कारण कसं आहे की एक हिंदुत्व आणि मराठी अस्मितेचा मुद्दा इथे येतो, परंतु काही सर्वच गोष्टी भाजपाच्या मतदारांना पटतातच असंही आपल्याला म्हणता येणार नाही.
हं,
परंतु एक निश्चित आहे की आता तोही मुद्दा मागे पडलाय की भाजपा, वॉशिंग मशीन आणि या सर्व गोष्टी, कारण तत्व आणि जी आपण इथिक्स वगैरे म्हणतो तर त्याला काही आता म्हणजे अर्थही उरलेला नाहीये.
हं, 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 हं. फार सार्थ.
आणि या पार्श्वभूमीवर मगाशी म्हणाल्याप्रमाणे राजकारणाचं अक्षरशः बॉलिवूड झालेलं आहे.
हं,
या पार्श्वभूमीवर वॉशिंग मशीन, भाजपा हे आता चर्चाही उरलेली नाहीये किंवा आता किंबहुना आता कोणी चर्चाही करत नाही फारशी.
हं, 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 हं. फार चांगला शब्द दिला तुम्ही. राजकारणाला बॉलिवूड झालंय, बॉलिवूड सारखं. महाराष्ट्राच्या राजकारणाचं बॉलिवूड झालंय असा एक फार छान शब्द शिवाजीरावांनी आज महाराष्ट्राच्या राजकारणात दिलेला आहे. पण एक माझ्या मनात शंका तीच राहते की समजा आता आपले प्रदेशाध्यक्ष, भाजपचे प्रदेशाध्यक्ष जसं म्हणाले की तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी काम करा, जो चांगलं काम करेल, सक्रिय सदस्य नोंदणी करेल त्यालाच उमेदवारी देईल. या वाक्यालाच अनुसरून माझी शंका अजून अनुत्तरितच अशी राहिली आहे की समजा मी भाजपच्या तळागाळातला कार्यकर्ता आहे, मी एका तालुक्यातला कार्यकर्ता आहे आणि मी सक्रिय सदस्य नोंदणी केली, खूप जीवाचं रान करून पक्ष संघटना बांधली, सगळ्या गोष्टी केल्या आणि प्रतिपक्षातनं, विरोधी पक्षातनं एक मातब्बर नेता भाजपला मिळाला, त्याला तुम्ही जिल्हा परिषद सदस्याचं तिकीट देणार किंवा त्याला पंचायत समिती सदस्याचं तिकीट देणार आणि माझी मात्र समजूत काढून गप्प बसवणार, आपण दुसरं काहीतरी देऊ, महामंडळ देऊ, विधानसभा देऊ, अमुक देऊ, तमुक देऊ, बाजार समिती देऊ, अशी कारखाना देऊ, अशी समजूत काढणार. मग माझ्या सक्रिय सदस्य नोंदणीचा किंवा तळागाळात मी जीवाचं रान करून केलेल्या कामाचा उपयोग काय?
अगदी बरोबर. आपण जे म्हणालात त्याला त्याच्यामध्ये 100% तथ्य असं आहे की आयारामांची संख्या भाजपामध्ये जशी वाढली तशी शिंदे गटामध्ये पण वाढली. आणि हे का वाढली ह्या दोन्ही पक्षामध्ये, तर आज सत्तेतले पक्ष आहे आणि आज मेजॉरिटीतले पक्ष आहे आणि सत्ता त्यांच्याकडे आहे.
हं,
आता याच्यामध्ये आपल्याला असा उल्लेख करावा लागेल की सत्ता कारणाच्या भोवती ह्या सगळ्या गोष्टी जर फिरत असतील आणि आयारामांची संख्या वाढलेली असेल तर निश्चितच जो मोठा नेता, जो मोठा कार्यकर्ता, जो मोठा पदाधिकारी भाजपामध्ये येईल त्यावेळी संघटनात्मक काम करणारी जी मंडळी असतील भाजपाची, जी ओरिजिनल आपण म्हणूयात, तर त्यांच्यावर निश्चितच अन्याय होईल.
हं, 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 हं,
त्यावेळी काय मेरिट लावलं जातं, शेवटी निवडणुकीमध्ये मेरिट हेच असतं की विजयाचं गणित मांडलं जातं आणि वरती डोकीच मोजायची असतात की आमचे एवढे निवडून आले, तेवढे निवडून आले.
हं, हं,
अर्थात मग तिथे विचारांना तिलांजली दिली जाते, ही वस्तुस्थिती आहे. मग सामान्य कार्यकर्त्याचा किंवा निष्ठावंत कार्यकर्त्याचा बळी निश्चितच दिला जातो, त्याला काय भाजपा अपवाद राहील असं काही मला वाटत नाही.
हं, हं, हं.
जसं इतर पक्षांमध्ये तीच परिस्थिती आहे तशी भाजपामध्ये पण तीच परिस्थिती आहे.
वाटत नाही.
म्हणजे आपल्याला निश्चितच याचा उल्लेख करावा लागेल की भविष्य काळामध्ये संघटनात्मक पातळीवरती जसं बावनकुळे साहेब सांगतायत की आम्ही सक्रिय सदस्यता नोंदणी अभियान जे राबवतोय आणि जे या अभियानात आपला परफॉर्मन्स दाखवतो त्यांनाच पक्ष संघटनेत आणि एकंदरीत उमेदवारी देण्यामध्ये सहभागी किंवा त्याचा विचार केला जाईल.
हं, हं. हम्म.
तर हे सर्व पाहता 100% त्यांचं म्हणणं खरं असेल असं मला वाटत नाही, कारण आयारामांना त्यांना संधी द्यावीच लागेल आणि स्थानिक जे पूर्वीचे जे ओरिजिनल कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्यावर काही प्रमाणात अन्याय होणार हे नक्की आहे, हे निश्चितच आहे.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर, अगदी बरोबर आहे. पण या सक्रिय सदस्य नोंदणीचा कितपत फायदा होतो म्हणजे मतदानामध्ये? कारण भारतीय जनता पक्षाची अजून आत्ताशी पाळंमुळं ग्रामीण भागामध्ये ते पोहोचतायत, ग्रामीण भागामध्ये त्यांनी काम सुरू केलंय आणि त्याचा परिणाम त्यांना जाणवायला लागला. पण तितकासा जिल्हा परिषद पंचायत समित्यांमध्ये म्हणावं इतकं की जे बाकीचे ज्यांनी अगदी घट्ट मुळं रोवलेली आहेत, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, या शिवसेना असतील, त्या मानाने भाजपला ग्रामीण भागात तितकंसं यश अद्याप मिळालेलं नाही. त्या दृष्टीने उचलली गेलेली ही पावलं आहेत असं म्हणायचं का?
अगदी बरोबर. आपण जे म्हणालात ना त्या दृष्टीनेच ही पावलं उचलली गेलेली आहेत. कारण भाजपाचा विचार आतापर्यंत कसा करण्यात यायचा की शहरी मतदारांपुरता हा पक्ष मर्यादित आहे, नंतर निमशहरी मतदारांपर्यंत हा पक्ष मर्यादित आहे.
हम्म,
आता चंद्रकांत बावनकुळे यांनी सांगितल्या पद्धतीने बूथ कमिट्यांपासून गाव पातळीवर आणि नंतर पंचायत समिती पातळीवर, जिल्हा परिषद पातळीवरती आणि संपूर्ण राज्य पातळीवरती त्यांचं जे अभियान चाललंय तर ते हेच सांगतंय की गावागावात पोचायचंय, घराघरात पोचायचंय.
हम्म, हम्म,
आणि त्यांनी जे मागच्या काही काळामध्ये भाजपाने ज्या भूमिका घेतल्या, भाजपाने ज्या लोककल्याणकारी ज्या योजना आणल्या त्या घराघरांमध्ये पोहोचवून आपला पक्ष, आपले विचार किंवा भाजपाचे विचार ते तळागाळात मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्याच अनुषंगाने ते विचार करीत असावेत की कारण भाजपा हा पक्ष शहरापुरता आता मर्यादित राहिला नसून तळागाळापर्यंत पोहोचलेला आहे.
प्रयत्न आहे.
हेच त्यांना ते दाखवायचं पण आहे आणि कृतीतून पण ते व्यक्त करायचं आहे, किंबहुना ते घडवून आणायचं आहे. कारण भविष्यात भाजपासारखा राष्ट्रीय पक्ष स्थानिक पातळीवरच्या प्रादेशिक पक्षांना सोबत कुबड्या घेऊन भविष्यात राजकारण करेल आणि जास्त दिवस राजकारण करेल असं मला तरी वाटत नाही. त्या अनुषंगाने त्यांची जी रचनात्मक जी खेळी आहे किंवा रचनात्मक पक्ष बांधणी आहे हे त्याचं द्योतक आहे असं मला वाटतं.
हम्म, हम्म. अगदी अगदी महत्वाचं वाक्य उच्चारलं तुम्ही. आणि की भाजपचा स्वभावच आहे पक्षाचा मुळातच की कुठल्याही प्रादेशिक पक्षांच्या कुबड्या घेऊन ते फार काळ चालत नाहीत. त्यांना स्वतःचे पंख मजबूत करायचे असतात, स्वतःची ताकद मजबूत करायची असते आणि त्या दृष्टीनेच महाराष्ट्रात देखील त्यांची वाटचाल सुरू आहे. आता जे अजित पवारांचा पक्ष त्यांनी सोबतीला घेतलेला असेल किंवा एकनाथ शिंदेचा पक्ष सोबतीला घेतलेला असेल, या पक्षांची फार काळ ते मदत घेतील असं दिसत नाही. त्यामुळेच अगदी तळागाळातून ग्रामीण भागातल्या ग्रास रूट लेवल पासून त्यांनी पक्ष बांधणी अधिक मजबूत केली आहे. शिवाजीराव, मला एक सांगा, आता याच अनुषंगाने अजित पवार जरी सत्तेत त्यांच्याबरोबर असले, एकनाथ शिंदे जरी सत्तेत त्यांच्याबरोबर असले, तरी भाजपचा कार्यकर्ता ज्यावेळेला खाली काम करतो, म्हणजे ग्रामीण भागात काम करतो, त्यावेळेला त्याचं राष्ट्रवादीच्या म्हणजे अजित पवारांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याशी पटतच असं नाही, एकनाथ शिंदेच्या पक्षाच्या कार्यकर्त्याशी पटतच असं नाही. किंबहुना हे वर्षानुवर्षेचे काय वाद आहेत ग्रामीण भागामध्ये, आपण सर्वजण जाणतो. हे वाद आणि मग पक्ष बांधणी हे समीकरण भाजप कसं काय जुळवणार आहे?
अगदी बरोबर, हाच मुख्य कळीचा मुद्दा आहे. याच्यामध्ये ज्यावेळी लोकसभेची निवडणूक असते त्यावेळी राष्ट्रीय मुद्दे असतात, विधानसभेची निवडणूक असते त्यावेळी राज्य लेवलचे मुद्दे असतात आणि जिल्हा परिषद, पंचायत समित्या किंवा नगर परिषदा, महानगरपालिका वगैरे ह्या ज्या निवडणुका ज्यावेळी होतात त्यावेळी स्थानिक प्रश्न त्या अनुषंगाने निवडणुका फिरत असते, निवडणूक फिरते आणि मतदारांचे विचार करण्याची पद्धत त्या लेवलची असते. म्हणजे आपल्याला लक्षात आलंच. आता ह्या विषयावरती आपण जे म्हणालात की स्थानिक पातळीवरती ज्यावेळी जसे जसे आपण खाली येतो, म्हणजे लोकसभा आणि मग झेडपी, पंचायत समिती, तस तसं ते आकार, मतदारसंघाचा आकार कमी कमी होत जातो आणि मग या पार्श्वभूमीवर परिस्थिती अशी बनते की अनेक स्पर्धक निर्माण होतात, अनेकांच्या सुप्त इच्छा असतात, अनेकांच्या प्रकट इच्छा असतात, आपल्यालाही राजकारण करायचंय, राजकारण इन the sense की आपल्याला लोकप्रतिनिधी बनायचंय. मग ते ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य वगैरे अशा पातळीवर अनेकांच्या सुप्त इच्छा असतातच. आणि ह्या पार्श्वभूमीवर खरा ट्विस्ट तिथे निर्माण होतो, कारण जशी निवडणूक मोठी होत जाते तसे स्पर्धक कमी होतात. स्पर्धा मोठी असते, निश्चितच मोठी असते, त्या लेवलला असते, परंतु इच्छुकांची संख्या जसं जसं खाली येतो आपण त्या लेवलनी त्या पद्धतीने जास्त वाढत जाते आणि मग जास्त स्पर्धा होते आणि तिथे अंतर्गत धुसफूस, ट्विस्ट, किंबहुना पक्षांचे जे विचार असतात, समजा एखादा शिंदे गटाचा कार्यकर्ता असेल आणि त्यांच्या विरोधात भाजपाचा कार्यकर्ता असेल, त्यावेळी हा विचार केला जात नाही. त्यावेळी फक्त स्थानिक माझे म्हणजे पक्षाचे विचार मागे पडले जातात, हे निश्चित आहे. मग अशा पार्श्वभूमीवर भाजपाने जी मोर्चेबांधणी सुरू केली, सत्तेसाठी संघटना, सत्तेसाठी संघटना, संघटना मजबूत करण्यासाठी त्यांनी बूथ कमिट्यापासून जी सुरुवात केलेली आहे ती कदाचित ह्याच पार्श्वभूमीवर असेल. कारण खऱ्या अर्थानं ट्विस्ट जो होतो, खऱ्या अर्थानं संघर्ष जो होतो तो खाली होतो.
जास्त मोठ्या प्रमाणात.
खरंय.
आणि मग एकंदरीत मला असं वाटतं की आता महाराष्ट्राचा ज्यावेळी विचार करता, ह्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या साधारणपणे 2.5-3 वर्ष लांबलेल्या आहेत. आता अशा पार्श्वभूमीवर साधारणतः ती जी संख्या आहे ती साधारणतः 1300च्या आसपास संख्या आहे आणि सरपंचांच्या ज्या निवडणुका आहेत ती जवळपास 27,000 सरपंचांच्या निवडणुका नजीकच्या काळात होणार आहे. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपसातील मतभेद हे गृहीत धरून आपल्या पदरात काय पडेल किंवा आपण कसे स्ट्रॉंग असू, आपण कसं मजबूत असू, हाच विचार भाजपाने केलेला असणार आहे. कारण जशी निवडणूक मगाशी म्हणाल्याप्रमाणे जशी निवडणूक खाली येते त्या पद्धतीने संघर्ष हा वाढत जातो. हाच संघर्ष लक्षात घेऊन आपली पक्ष संघटना मजबूत आहे किंवा मजबूत करण्यासाठी हा भाजपाने केलेला मध्यंतरी जो आता त्यांचा जो सक्रिय सदस्यता नोंदणी अभियान जे आहे हे त्या पद्धतीने आहे.
अगदी बरोबर म्हणताय की खालच्या जशी निवडणूक खाली जाते म्हणजे तळागाळापर्यंत जाते तसतसे त्याचे आयाम बदलत जातात, त्याची परिमाण बदलत जातात, कार्यकर्ते किंवा सर्वसामान्य माणूस सुद्धा त्या निवडणुकीकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन बदलत जातो. अगदीच महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडलात शिवाजीराव. मला आता सांगा, बावनकुळे असंही म्हणाले की बिगुल वाजणार म्हणजे निवडणुका होणार आणि निवडणुकांनंतर महापालिका आणि बऱ्याचशा जिल्हा परिषदांमध्ये भाजपचीच सत्ता येणार. हा आत्मविश्वास कशाच्या बळावर म्हणतायत? ते विधानसभेत मिळालेल्या यशाच्या बळावर की खरंच तशी परिस्थिती आहे महाराष्ट्रभर?
आता वस्तुस्थितीचा जर आपण विचार जर केला तर भाजपाला यश मिळण्याची दाट शक्यता का वाटते, तर कारण विरोधक क्षीण झालेला आहे. त्यांचे विरोधक कोण आहेत तर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मोडकळीस आलेली काँग्रेस. आणि या पार्श्वभूमीवर त्यांना असं वाटतंय की त्यांना असं वाटू शकतं की आपण निश्चितच आपण प्रबळ दावेदार असू शकतो, किंबहुना आपल्याला यश घवघवीतपणे आपल्याला या निवडणुकांमध्ये मिळेल. हा त्यांचा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास असायलाही हरकत नाही, कारण तशीच परिस्थिती विधानसभा निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळालेली आहे. याला कारण असं आहे की त्यांचं कर्तृत्व आहे, परंतु त्यांचे विरोधक जे आहेत त्यांची जी विनाशाकडे जी वाटचाल आहे एकंदरीत पक्षाच्या लेवलला आपण जर पाहिले, विनाशाकडे किंवा पक्ष बांधणीमध्ये प्रॉब्लेम आहेत, संघटनात्मक पातळीवर काम होताना दिसत नाही, विरोध स्ट्रॉंगपणे त्यांचा उरलेला नाही. या सर्व पार्श्वभूमीवर आता काय ढळढळीतपणे आपल्याला सत्य समोर येत आहे तर भाजपा हा पक्ष अतिशय बळकट आहे. मग मतदारांची विचारधारा कशी बदलते की हा पक्ष बळकट आहे, मग त्या दृष्टीने मग त्यांचं विचार करण्याची पद्धत अशी होऊन जाते की नाही, भाजपा सोबत चला. ह्या पार्श्वभूमीवर असं बावनकुळेंनी जर असं वक्तव्य केलं असेल की आगामी निवडणुकांमध्ये भाजपा म्हणजे आमचं महायुती म्हणतात वास्तविक महायुती घवघवीत यश मिळेल, त्याला पार्श्वभूमी ही हीच आहे की विरोधक क्षीण झालेले आहेत, विधानसभेत ढळढळीत घवघवीत असं निखळ यश त्यांना मिळालेलं आहे.
हम्म.
या पार्श्वभूमीवर त्यांचा आत्मविश्वास दुणावलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर त्यांनी तसं वक्तव्य केलं असणार.
हम्म. हम्म.
आणि किंबहुना ज्या राज्य लेवलचे ते जे नेते आहेत त्यांनी तो आत्मविश्वास मतदारांपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत तो पेरायलाही हवा.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांचं वाक्य आज सकारात्मक दृष्टीने आपण घ्यायला हरकत नाही.
हम्म.
किंबहुना
हम्म.
विरोधकांनी त्याचा अभ्यास करायला हवा असं माझं स्पष्टपणे मत आहे.
अगदी खरं आहे, बरोबर आहे. यांच्या वक्तव्याचा खरं तर विरोधकांनी जास्त अभ्यास करायला पाहिजे भाजपच्या कार्यकर्त्यांपेक्षा, कारण इतक्या जर तळागाळातून काम सुरू केलंय भाजपने तर हा निश्चितच विरोधी पक्षांमधल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांना हा संदेश आहे, एक प्रकारचा एक मेसेज आहे की अलर्ट. आणि त्याचा जर अभ्यास करून ते जर कामाला लागले, त्यांनी जर पक्षबांधणी अधिक जोमानं सुरू केली तर भाजपचा वारू रोखता येऊ शकतो. आणि तुम्ही हेही अगदीच बरोबर म्हणालात की तळागाळातल्या सर्वसामान्य माणसांना हेच हवं असतं की सत्तेत आहेत ना, मजबूत आहे ना, मग त्यांच्या पाठीशी उभं राहा. साधारणपणे डळमळीत माणसाच्या पाठीमागे कोणी उभं राहत नाही, डळमळीत वस्तूच्या पाठीमागे कोणी उभं राहत नाही. जे ठामपणे पाय रोवून उभे आहेत त्यांच्याच पाठीशी उभं राहत. आणि कदाचित भाजपनं हेच करण्याचा प्रयत्न अधिकाधिक सातत्याने केलाय. ते रेटून बोलतात, आत्मविश्वासाने बोलतात आणि मतदारांपर्यंत पोहोचतात. हाही ह्या वक्तव्याचाही बहुधा अन्वयार्थ तोच त्यांचा असावा. शिवाजीराव, मला या अनुषंगाने आणखी एक प्रश्न आवर्जून विचारावा वाटतो की सर्वसामान्य मधले अनेक नेते, अनेक कार्यकर्ते काही दिवसांपूर्वीपर्यंत बोलत होते भाजपमधले. म्हणजे मगाशी तुम्ही किरीट सोमय्यांचा विषय काढला, जे आरोप प्रत्यारोप दणादण सुरू होते ते अचानक असे बंद झालेले आहेत. याला काय कारण असू शकतं? भाजपने त्यांची पॉलिसी बदलली आहे, स्ट्रॅटेजी बदलली आहे काही?
आता याबाबत आपल्याला निश्चित असा विचार करावा लागेल की ज्यावेळी निवडणुकांची जी पार्श्वभूमी होती त्यावेळी किरीट सोमय्या काय किंवा भाजपामधले इतर नेते मंडळी काय, तर ते विरोधकांवरती प्रचंड तुटून पडत होते.
हम्म, हम्म.
अतिशय कडवट आणि प्रखर टीका त्यावेळी ते करत होते.
हम्म.
आता येन केन प्रकारेने सत्ता आपल्याला आणायचीच आहे आणि सत्ता फक्त भाजपाच्या त्याच्या जीवावरती आणली जाईल असं काही वाटत नाही, याचाही अंदाज त्यांना असणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि मग यासाठी दोन पर्याय उरतात. एक, विरोधकांना नेस्तनाबूत करा, त्यांना त्यांचं उच्चाटन करा, किंबहुना
हम्म. हम्म.
हा एक मुद्दा झाला. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे की ते जर नेस्तनाबूत होत नसतील, होण्यासारखे नसतील किंवा त्यांचं जर त्यांना उखडून टाकू शकत नसेल आपण तर यावेळी मग त्यांना आपलंसं करून घ्या. या दोन मुद्द्यांच्या अनुषंगाने ह्या सर्व टीका झालेल्या आहेत. आता असंच म्हणावं लागेल ठामपणे, त्याला कारण असं आहे की पूर्वी ज्यावेळी तुम्ही टीका करत होते त्यावेळी ते वाईट होते, त्यावेळी ते भ्रष्टाचारी होते. मग आता तुमच्या वॉशिंग मशीन मध्ये त्यांना टाकल्यानंतर ते स्वच्छ कसे झाले, त्यांचे भ्रष्टाचाराचं काय झालं, त्यांनी केलेल्या चुकीच्या कामांचं काय झालं, मग याची उत्तरं खरं तर विरोधकांनी देण्यापेक्षा आता किरीट सोमय्या आणि भाजपाने द्यायला हरकत नाही, मतदारांना द्यायला पाहिजे खरं तर त्यांनी या सर्व प्रश्नांची उत्तरं. ही वस्तुस्थिती आहे. आता ते शांत काय, ही शांत म्हणजे हे ढोंगीपणा आहे, हा दांभिकपणा आहे आणि हा स्वार्थपणा आहे राजकारणातला. म्हणूनच मी मगाशी म्हणालो की सर्वच पक्षांचा विचार करता त्याला भाजपा सुद्धा अपवाद नाही. म्हणजे राजकारणाचं, पॉलिटिक्सचं बॉलिवूड झालेलं आहे.
खरंय, खरंय, अगदी बरोबर म्हणतात शिवाजीराव की हा दांभिकपणा आहे. मुळातच एकूण जर तुम्ही आरोप करत असाल आधी आणि नंतर त्यांनाच तुमच्या सोबत घेत असाल तर हे राजकारण लोकांना, सर्वसामान्य माणसांना समजण्याशिवाय राहत नाही, समजल्याशिवाय राहत नाही. अलीकडे तर गेल्या काही दिवसात अशी चर्चा आहे, भाजपमधले जे आरोप करतायत मंडळी त्यांनाच आडगळीत टाकलंय भाजपनं.
अगदी बरोबर. भाजपामधले जे जुने जाणते कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी आहेत की ज्यांनी खऱ्या अर्थानं भाजपा सत्तेमध्ये नसताना, अगदी क्षीण असताना, कमकुवत असताना ज्यांनी भाजपाची साथ केली, त्या अनेक नेत्यांना, कार्यकर्त्यांना साईडला टाकण्यात आलं किंवा अडगळीत टाकण्यात आलं. ही भाजपाची परंपरा निश्चित आहे. आपण केंद्रापासून आपण पाहत आलेलो आहे. अगदी लालकृष्ण अडवाणींचं किंवा यशवंत सिन्हांसारख्या नेत्या मंडळींचं आपण पाहू शकतो. ही उदाहरणं, ही फार मोठी उदाहरणं झाली. तशीच उदाहरणं महाराष्ट्रात नाही का? तर महाराष्ट्रात निश्चित आहे. आपल्याला काही व्यक्ती सापेक्ष पुन्हा चर्चा करायची काही गरज नाही. परंतु वापरा आणि फेका हे जसं बाकी इतर पक्षांमध्ये आहे तसं भाजपामध्ये सुद्धा आहे. भाजपा हा पक्ष फार सुसंस्कृत वगैरे हे जरी स्वतःला ते म्हणून घेत असले तरी ही उदाहरणं अशी आहेत ना की ज्यांना ते भाजपाच्या एकंदरीत संस्कृतीला गालबोटच लागतं या सगळ्या प्रकारामुळे. आणि हे असं असताना परत तो मगाचा मुद्दा आहे की तुमची वॉशिंग मशीन, तुम्ही केलेले आरोप, तुम्ही जे विरोधकांना नेस्तनाबूत करण्याचा केलेला प्रयत्न, नंतर ते जे पूर्वी जे भ्रष्टाचारी होते त्यांना तुम्ही दिलेलं मान सन्मानाचं पद आणि ह्या सर्व काही गोष्टी, हे काय चाललंय? म्हणजे हे भाजपा करतंय ते सगळं स्वच्छ, सूर्यप्रकाशा इतकं क्रिस्टल क्लिअर असं सगळं स्वच्छ वगैरे असं काही म्हणायचं काही कारण नाही. आणि इतर पक्षांमध्ये फारच सगळंच वाईट आहे असंही म्हणायचं काही कारण नाही. अडगळीत तर भाजपा पण वापरून फेकून देणारे त्यांची पण प्रवृत्ती आहेच आहे. त्यांनी पण अनेक लोकांना केलेलं, त्यांच्या नेते मंडळींना केलेलं आहे. भविष्यात हे प्रमाण अधिक वाढू शकतं. त्याला कारण असं आहे की त्यांच्याकडे आयारामांची संख्या इतकी वाढलेली आहे. शेवटी सत्ता कारण हे कारणच आहे त्याला. सत्ता मिळवण्यासाठी उद्या भविष्यात त्यांचे जे निष्ठावंत जे कार्यकर्ते आहेत, जे निष्ठावंत जे नेते आहेत, परंतु कदाचित ते निवडणुकीत मध्ये यश मिळवू शकणार नाही, अशा नेत्यांना अडगळीचा रस्ता दाखवल्याशिवाय भाजप राहील असं मला काही वाटत नाही. किंबहुना तशी शक्यता फार जास्त आहे, कारण संख्या इतकी वाढली, या पक्षांमध्ये गर्दी इतकी वाढली, कोणाकोणाला मान सन्मान करणार ते भाजपा? तर नाही शक्य हे सर्व गोष्टी प्रॅक्टिकली ते शक्य नाहीये. त्यामुळे जे कमकुवत आहेत, जे निष्ठावंत आहेत, जे ज्यांना इलेक्टिव्ह मेरिट नाहीये त्यांना आपसुकच अडगळीत जाण्याशिवाय पर्याय उरणार नाही. निष्ठा वगैरे आता याची गप्पा कुणीही मारू नये, भाजपाने मारू नये आणि इतर पक्षांनी मारू नये, असं माझं स्पष्टपणे मत आहे.
अगदी अगदी स्पष्ट मत मांडतायत की अडगळीत पडतील अनेक नेते, अनेक कार्यकर्ते, कारण फक्त इलेक्टिव्ह मेरिट त्या त्या वेळचा विचार करणारा भाजप पक्ष आहे. भाजप काय, भविष्यात आणखी जो एखादा जो मजबूत होईल पक्ष त्याची तीच अवस्था असते. सध्याचं राजकारण बदललंय, सध्याचं पॉलिवूड झालं असा एक सुंदर शब्द शिवाजीरावांनी दिलाय. त्यामुळंच बावनकुळे जे म्हणाले काल परवा किंवा 4-5 दिवसांपूर्वी की सक्रिय सदस्य नोंदणी किंवा तळागाळात काम करणाऱ्यांनाच उमेदवारी दिली जाईल वगैरे, त्यानंतर जी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा सुरू झाली की आम्ही ठीक आहे तळागाळात काम करू, आम्ही आरोप प्रत्यारोप करू, सगळं करू, परंतु ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळेला मात्र त्याची मोजदाद केली जात नाही. त्यावेळेला मात्र फक्त इलेक्टिव्ह मेरिट, मग तो दुसरीकडनं आलेला माणूस असो त्याला उमेदवारी दिली जाते, किंवा निवडून आल्यानंतर आम्ही समजा आरोप प्रत्यारोप केले, आम्ही आंदोलनं केली, पक्षासाठी रस्त्यावर उतरलो, पक्षासाठी खस्ता खाल्ल्या, तरी देखील ज्यावेळेला बक्षीस देण्याची वेळ येते त्यावेळेला आमचं मात्र विस्मरण होतं, आम्हाला आठवत नाही, आठवलं जात नाही. अशा सगळ्या अनेक खंत भाजपचे कार्यकर्ते देखील व्यक्त करतात. आणि पाहूया या अनुषंगाने अशा वक्तव्यांना नेते बोलत राहतात, कार्यकर्ते ऐकत राहतात, पक्ष पुढे चालत राहतात. आणि या निमित्ताने संपूर्ण भारतीय जनता पक्षाची कार्यप्रणाली आणि आगामी महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका याविषयी अतिशय सविस्तर आणि अभ्यासपूर्ण भाष्य केलं शिवाजीरावांनी. शिवाजीराव, आपण आपल्या व्यग्र दिनक्रमातून वेळ काढून आम्हाला आमच्या दर्शकांना अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली, त्याबद्दल ABC news मराठीतर्फे आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथंच थांबूया, भेटूया पुढच्या भागात.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.